<clears throat> नमस्कार, कसे आहात? बरे आहात का? सगळे व्हिडिओ बघतायत, लाईक करतायत आणि काही काही कमेंट पण यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपले व्हिडिओ बरेच लोक बघत आहेत. एक मिनिट. तर म्हटलं चला असाच एक व्हिडिओ काढावा आज. तर काही नाही म्हटलं चला गप्पा मारूया अशाच. आणि बरेच म्हणजे रोज एक नवीन म्हणजे व्हिडिओज नाही आहे. तुम्ही शॉर्ट जे आहेत माझ्या चॅनलला जाऊन शॉर्टवरती म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या विषयांवरती शॉर्ट बघायला भेटतील. काही मोटिवेशनल थॉट्स आहेत, काही खरं तेच म्हणजे जे चालू आहे त्याच्यावरती काही माझे व्हिडिओ आहेत, तर ते हे बघत जा. प्लस आपले जे व्हिडिओ आहेत जे तुम्हाला आवडतात किंवा शेअर करावेसे वाटतात ते शेअर करा. आणि म्हटलं आज वेळ होता, आज संडे, आज सुट्टी, म्हणून मी व्हिडिओ काढला. तर संध्याकाळचे आता सात वाजलेले आहेत, उशीर झालेला आहे. म्हटलं चला स्वयंपाक करावा, त्याच्या आधी म्हटलं एक छोटासा व्हिडिओ काढावा, नाही का. तुमचा झाला का स्वयंपाक? तर आता आज बनवणार आहे मी मटार पनीर पुलाव. तर मी तुम्हाला दाखवते कसं बनवणार आहे ते थोडंसं शॉर्टकटमध्ये, कारण मग दाखवता नाही ना मोबाईल. आणि थोडंसं मी तुम्हाला म्हटलेलं पण आहे की स्पीकरचा थोडा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे एडिटिंग करताना मला आवाजामध्ये प्रॉब्लेम होतो, बराच प्रॉब्लेम होतो, त्यामुळं म्हटलं करावं. तर आता चला सुरुवात करायची मला स्वयंपाकाला. आणि परत उद्या पुन्हा कामाला जायचं. एक दिवस सुट्टीचा कसा वेळ जातो तो कळतच नाही आहे. म्हणून कसा दिवस गेला, कशी सकाळ झाली, सकाळची रात्र कशी झाली, पूर्णपणे म्हणजे सगळं असाच दिवस जातो माझा दिवसभर. तर म्हणून म्हटलं एक तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा. आणि करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. ठीक आहे, तर मग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते आज मी काय बनवणार आहे ते जेवायला. तोपर्यंत बाय बाय.